पालकमंत्री Girish Mahajan यांच्याकडून ध्वजारोहणावेळी चुकले संविधान लागू झाल्याचे वर्ष. भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन आज साजरा करण्यात येत आहे. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री Girish Mahajan यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी धुळे जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबत राजकीय, सामाजिक विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना Girish Mahajan यांनी भारतीय संविधान 1905ला लागू झाल्याचे वक्तव्य करण्यात आले. संविधान लागू झाल्याचे वर्ष Girish Mahajan यांच्याकडून चुकल्याचे ध्वजारोहणावेळी उपस्थित असलेल्या अनेकांच्या भुवया उंचावल्या असल्याचे यावेळी बघायला मिळाले.
जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्ह्यातील सर्व आमदार, लोकप्रतिनिधी, उपस्थित अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 74व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. भारतीय स्वातंत्र्याला नुकतीच 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. स्वतंत्र भारताला स्वतःचे संविधान, राज्यघटना असावी म्हणून घटना समितीची स्थापना करण्यात आली. या समितीचा मसुदा समिती अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या सर्वसमावेशक अशा राज्यघटनेचा आपण 26 जानेवारी 1905 रोजी आज स्वीकार केला. या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या आज 74व्या वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. अल निनोच्या प्रभावासह पर्यावरणीय विविध कारणामुळे धुळे जिल्ह्यात गेल्या वर्षी कमी पाऊस झाला. त्यामुळे जिल्ह्यातील बहुतांश भागात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. शासनाने शिंदखेडा तालुक्यात दुष्काळ जाहीर केला. धुळे, साक्री व शिरपूर तालुक्यात 28 महसूल मंडळामध्ये सुद्धा दुष्काळाच्या सवलती लागू केलेल्या आहेत. भविष्यातील पाणी टंचाई निवारण्यासाठी 302 गावं व 39 वाड्यांकरता 9 कोटी 76 लक्ष खर्च अपेक्षित आहे. तसेच जनावरांना चारा उपलब्ध व्हावा म्हणून पशुसंवर्धन विभाग व कृषी विभाग यांच्या माध्यमातून विविध उपाययोजना केलेल्या आहेत. त्यामुळे आगामी काळात चारा टंचाई जाणवणार नाही असा मला विश्वास आहे.